नमस्कार मंडळी गेल्या कित्येक दिवसांपासून ज्या क्षणाची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत होते तो क्षण अखेर आलाय ज्या रणदिवे कुटुंबातून काही दिवसापूर्वी जानकी ऋषिकेश घरातून बाहेर पडले त्या घरात या दोघांचा सन्मानपूर्वक गृहप्रवेश होणार आहे ढोल ताशाच्या गजरात आणि खास पाहुण्यांच्या उपस्थितीत जानकी ऋषिकेश पुन्हा आपल्या घरी परतणार आहेत प्रेक्षकांना लवकरच मालिकेत हे कथानक पाहायला मिळणार आहे हा खास क्षण आणखी खास करण्यासाठी आदेश बांदेकर सुचित्रा बांदेकर सारिका आदिती आणि गिरिजा प्रभू यांनी हजेरी लावली अभिनेते आदेश बांदेकर यांनी ऋषिकेशला मानाचा फेटा बांधून त्याचा गौरव केला तर अभिनेत्री गिरिजा प्रभू म्हणजे सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेतील गौरीने ढोल वाजवून जानकी आणि ऋषिकेशचं स्वागत केलं जानक्याने ऋषिकेच्या आयुष्यातला हा अत्यंत महत्वाचा क्षण आहे दोघेही स्वागताने गेले अखेर विजय सत्याचाच होतो हे पुन्हा एकदा सिद्ध झालं अभिनेते आदेश बांदेकर यांच्यासाठी देखील हा क्षण अत्यंत महत्वाचा आहे घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत पाहुण्या कलाकारांच्या रूपात त्यांची एंट्री होणार आहे यासोबतच घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचा निर्माता म्हणून त्यांचं या मालिकेशी जिवाळ्याचं नातं आहे खूप वर्षानंतर मालिकेत भूमिका साकारल्याचा सा वेगळा आनंद होते अशी भावना त्यांनी व्यक्त केली जानकी ऋषिकेशच्या आयुष्यातला हा नव्या अध्याय प्रेक्षकांना घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत पाहायला मिळणार आहे